थांबताच आहे ना तुरीने.
पाहू शकता अशा प्रकारे सगळी झाडं आता तोडून टाकलेली आहेत, कारण का सगळ्या शेंड्याला सगळ्या शेवगाच संपलेला आहे. आणि आता पालवी फुटण्यासाठी म्हटलं खुडून ट- क- काटून टाकावं. म्हणजे हुलगे आता निवडून आणलेले आहेत आणि पाहू शकता छानपैकी अ, हुलग्याला मूळ देखील आलेले आहेत. तर एका दिवसामध्ये उन्हाळ्याच्या दिवसामध्ये चांगले मूळ येतात आणि पाणी देखील गरम झालेलं आहे. आता हे हुलगे आपण शिजण्यास टाकूया आणि चुलीवरती हुलग्याची भाजी चवीला खूप छान लागते, त्याच्यामुळे आज चुलीवरतीच भाजी करणार आहे. आणि पटकन शिजले देखील जातात चुलीवरती. तर आता झाकण ठेवूया. आता आपले हुलगे चांगले शिजले आहेत, पाहू शकता. वाटण चांगलं परतलंय, भाजी टाकूया. आतली ताजी ताजी भाजी पाहू शकता. अं, ही आमच्या जाऊबाईंनी पाठवून दिली, त्यांची घरची म भाजी होती, त्यांनी ही पाठवून दिली. आता ही भाजी आता आपण उद्या करूया, कारण का संध्याकाळ झालेली आहे आणि आपण आताच हुलग्याची भाजी केली, तर सकाळी मेथीची भाजी करूया.
बारकं कुत्रं होतं ना, तर आपण घरी दिसलं नाही ना, त्या- तिथं येत नव्हतं ना आपल्या बाजूला, इकडं रानात यायचं शोधायला.
हम्म. हां. <laughs>
मग आणि मला असं वाटतं की कधी तिकडं शोधत असेल, कधी इकडं शोधत असेल ते.
नाही पण मोत्याला बघा की जुनं सगळा रस्ता माहिती आहे नाही का?
आता तुला असणारच माहिती, तो सगळ्यांबरोबर येत आहे. आपण एकदा आलं की ते तीनदा येत असेल.
<laughs>
काय मिरच्या आणल्या ते एक नंबर हा. काय झेंडू आहे.
फुलं किती छान दिसतात ते मध्ये मध्ये.
ना संतोषने तर आत्ताच बांधलाय म्हणलं
घ्यायचं बांधून.
आहे का नाही बऱ्यापैकी बांधलाय.
हा तसं बऱ्यापैकी मोठा झालेला आहे, घ्यायचं बांधून इकडं.
पण आता तर अर्धवट भिजलंय ना ते तसं सगळं बेदाळलंय रान हे सुद्धा लय ताप आहे डबेत.
दोन चार दिवसांनी सुकनच.
आता एक पाणी देऊ आणि देऊ देऊ बांधून मग. मिशन काय आणायचं आणलं तरी
हा अशा प्रकारे वेल आहेत पाहू शकता आणि हे पटकन वाढले जातात, त्याच्यामुळे एक हात म्हटलं द्यावं ऊसाला सगळीकडे. एक पाणी बसलं की पटकन हे ऊसाला पकडतात आणि मोठे होतात वेल. वेळेत बांधून गेलेला चांगलाच ना, पण आता मोठा मोठा होत चाललाय.
हम्म. आता कांद्याला चल ह्यांचं अजून पाणी नाही किती आपण दोन तीन पाणी आले थोडं थ्री फेज चालू असतं दोन्हीकडे चालू ठेवलं असतं तरी चालेल.
हम्म. ते काय निघालाय ऊसाच तिथं,
आणि पाणी कमी दिसतं लाईट पण बसली मग आता तिथं रोज पटाना
ते डबलच काम झालं.
काम ते करावंच लागणार होतं आज नाही तर उद्या. आता कसं करावं आता मला प्रश्न पडला नाही तर मग लिकेजवाल्याला आणावं लागेल.
ते चांगलं पॅक पॅक झालं पाहिजे सगळं.
त्यातला आता ते तीन इंचीचा तुकडा नाही का मी ठेवलं होता म्हणलं होतं नुसतं लागेल तो लागणार आहे. बघू. नुकसान करत नाही.
ते निघूनच पडलाय सगळा.
हा.
ते बांधून बिंधून काय व्हायचं त्याला आता. हा अजून मोठा दगड ठेवायला पाहिजे होता त्याच्यावरती.
बघू पाणी भाऊ.
तसं लिकेज राहत होता त्याच्यामुळे मिस्टरांनी दुसरा टाकला, परंतु हवेमुळे इकडंच निघला जातो, तो ओपनच होऊन जातो.
तसं बसतोय आहे ना.
आणि दुसरा पाईप टाकून हे जोडावा लागणार. प्रॉब्लेम असा आहे, हे दगड पडला तर ह्याच्यावर हे फुटाय बसलोय.
हा, माझं काम राहील बाजूला आणि हेच काम वाढेल नाही.
तरी बी ते काय तरी बी तसंच होणार आहे. किती चालू करून करून किती ठेवणार आहे चालू?
थोडंसं बारीक चालू ठेवायचं म्हणजे जेणेकरून हवेने निघणार नाही फक्त. म्हणजे लाईट जरी गेले तरी इकडं प्रेशर निघत जाईल ना पाण्याचा थोडा थोडा. तिकडं पिशवी लावली आणि इकडचा हुसास थोडासा चालू ठेवला, कारण का हा निघू नये. कारण का आता भरणं तर झालंच पाहिजे, कारण आठ दहा दिवस मोटरचा हाच खेळ चाललेला आहे, मोटर काही नीट होत नाही आणि हा हुसास पण प्रेशरने निघून येतो, त्याच्यामुळे इकडे थोडंसं लिकेज ठेवलेलं आहे. आणि आता तिकडचं भरणं मग दिवसभरामध्ये काढून घ्यायचं कसं तरी. आणि इकडचं पण एखादी कुंडी होऊन जाईल या प्रेशरमध्ये, कारण का थोडासा प्रेशर जास्तच ठेवलेला आहे. प्रेशरने सगळा पाईप निघाला आणि आता पूर्ण थोडंसं चालू ठेवलं आणि तिकडचा हुसास बंद केला. आता इकडे किती प्रेशरने पाईप निघतो का राहतो काय माहिती. हो तिकडे पण थोडंसं चालू राहू द्या ना, ह्याच्यावर जास्त प्रेशर नाही यायचं मग. <clears throat> आजच्या दिवस काढू बरं ना असंच, मग उद्या पॅक करून टाकाई. हा राहूच जाऊ दे, मग आता काय करणार, मोटर बंद राहण्यापेक्षा ठीक आहे. नाही
मी तर कमी करतो ना होता ना का
नका करू, नका करू बंद, नाही तर मग हे निघन हुसास परत प्रेशर.
नाही, तिथे बी आहे ना चालू आता.
इकडं तर बरं न व्हायला बसलं या पाण्यात. जाऊ दे, राहू, तेवढं प्रेशर बरोबर राहतंय ते, राहू दे, जाऊ दे, काय नाही त्याला,
पण तरी बी हे टिकणार नाही असं.
जाऊ दे. आता मग आता आजचं बरं ना असंच काढा आणि चार वाजता मग बघता येत. इकडचा हुसास बंद केला आणि थोडंसं लिकेज ठेवले आणि आता परत तिकडे खुरपायला निघालं आणि तिकडे पाणी चालू आहे दुसऱ्या कुंडीमध्ये. काय
बरं ना, कमी नाही ना ते सुद्धा.
जाऊ दे, आज दिवसभरामध्ये करून घ्या तसं, संध्याकाळी चार वाजता लाईट गेली की मग
चार वाजता यायचं का?
निम्म पाणी म्हणायचं तिकडं जाते, निम्म पाणी जाते म्हणायचं तिकडं.
हा, नाही, मला जास्त होतं पाणी.
तिकडचं भरणं झालेलं आहे आता आणि इथं दुसऱ्या रानात आलेला आहोत आणि ड्रम ठेवलेला आहे. आता इथं पण मायक्रोसोल सोडायचा आहे ऊसाला. आणि पाहू शकता आता एवढ्याच प्रकारे पाणी निघत आहे. आता लिकेज नाही ठेवलं तर तिकडं पण तिकडं ऊसाच निघू शकतो, त्याच्यामुळे पूर्ण नाही टाकायचे.
नाही नाही, अर्धा खांदा होता. त्याला लय पाणी लागणार आहे.
तर पाहू शकता अख्खा पाट हा खुरपून काढ, औषधच मारलेलं होतं इथून तिथून, परंतु भरपूर असं गवत होतं राहिलेलं, जे वागनाख्या म्हणतात ते जळूनच जात नाही, कारण काय काही काही शिल्लक राहतं. आता ते सगळं खुरपून काढलं दोघांनी आम्ही आणि एकीकडे पाणी देखील चालू आहे. तर अगदी बांध स्वच्छ दिसायला लागला, म्हणजे जेणेकरून पाणी देखील पुढे सरकल. तर भरपूर ऊन लागले आहे आता आणि घामाच्या धारा देखील टपकत आहेत. आता पाणी पिऊया थोडंसं. खूप ऊन लागतंय सकाळचं, अगदी कडक कडक ऊन लागतंय आणि तहान लागले आहे. रखरखत्या उन्हामध्ये ही पिवळी फुलं पाहू शकता, मस्त दिसतात त्या रानामध्ये. आणि पाण्याकडे पाहिलं की असं वाटतं मस्तपैकी पाणी अंगावरती घ्यावं. पाहू शकता बरं वाटतंय जरा सावलीला बसल्यावरती.
पाच पाच सरांनी ही अवस्था आहे.
रानातून घरी आलो आणि पाहू शकता सकाळी तसंच गेलो होते स्वयंपाक न करताच. तर इथे म्हणतं पटकन आता पिठलं आणि मसाले भात बनवावं. आता चांगलं परतले गेलं आहे. आता यामध्ये तांदूळ टाकून घेते, चवीनुसार मीठ आणि परतून घेते. तांदूळ चांगला परतला आहे. आता यामध्ये थोडीशी मुगाची डाळ देखील टाकणार आहे मी आणि गरम पाणी थोडीशी उकळी येऊन देणार आहे आणि मग कुकरला झाकण लावायचं आहे.
तर आपल्या इथे भाकरी पिठलं पाहू शकता, मस्तपैकी हिरव्या मिरचीतलं. हे रात्री हुलग्याची भाजी थोडीशी शिल्लक आहे आणि इथे आपला मस्तपैकी केलेला आहे वाटाणा टाकून हिरव्या मिरचीतला भात, मसाले भात. आता जेवायला घेऊया. आणि चटणी कांदा वगैरे तर आहेच, लोणचं आहे. तर अशा पद्धतीमध्ये आता आम्ही जेवण करतो. तर मस्त आपला वाटाणा भात झालेला आहे आणि पाहू शकता अगदी कमी वेळामध्ये आपण केलेला आहे आणि छान झालेला आहे. पपई आता चांगली पिकली आहे आणि पाहू शकता मस्तपैकी गोड अशी पपई आहे. आता याच्या बिया आपण काढून घेऊया. कडक असं ऊन पडतंय दुपारचं, मस्त थंडगार अशी. आता पपई खायची. कट कर. उन्हाळ्यामध्ये असं थंडगार काहीतरी खायला असलं की बरं वाटतं दुपारचं. काय वाटतं. तर पाहू शकता मस्तपैकी गोड अशी पपई आहे. झाडावरती पिकली आहे त्यामुळे जास्तच गोड लागते.